नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांग्याचं भरलेलं कसं ते दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट पद्धतीने असं मी आज तुम्हाला वांगं भरलेलं दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे, मोजक्या साहित्यामध्येच आहे, घरगुती साहित्यामध्ये चविष्ट असं हे भरलेलं वांगं लागते आणि अगदी मसाले म्हटले तर टेस्टी लागतात, कारण तो आपण मसाला आहे तो आपण घरीच बनवणार आहोत. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी चण्याची डाळ घेतली आहे, ती आपण भाजून घेऊया. आता थोडासा ना कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही डाळ आहे ही भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवर ही भाजून घ्यायची आहे. आता ही डाळ आहे ना, मी बघा कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे धने, जवळजवळ अर्धा वाटी मी हे धने घेतले ते घालते आणि ते सुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मी दोन चमचे जिरं घेतले ते घालते, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जवळजवळ मी सात ते आठ काळी मिरे घेतले ते घालते आणि हे सर्व आपल्याला एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे, कारण कसं पॅन हा गरम असतो त्याच्यामुळे कसं डाळ ऑलरेडी भाजलेली आहे, जास्त आपल्याला हे साहित्य भाजून देखील घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग ते करपून जाईल. आता मी गॅस बंद केलाय आणि हे आता सर्व आपण जे साहित्य घालून जे आपण मसाला बनवलाय तो मिक्सरला थंड झाल्यानंतर वाटून घेऊया. आता सुकं वाटण थंड होईपर्यंत आता मी खोबरं भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये एक ते दोन थेंब फक्त मी तेल घातलेलं आहे. ह्यामध्ये मी जवळजवळ पाव वाटी खोबरं घेतलं आणि ते बारीक असे तुकडे कट करून घेतलेत, ते आपण घालूया आणि एक दोन मिनटं मीडियम शेगडीवर आपण हे भाजून घेऊया. आता जर का तुमच्याकडे खोबरं नसेल तर तुम्ही इथे ओला नारळाचा वापरसुद्धा करू शकता, किंवा जर का बऱ्याच जणांकडे कसं खोबरंसुद्धा आपलं भाजून रेडी करून म्हणजे पावडर बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो, ती घेतली तरीसुद्धा चालेल. कारण मी पण बऱ्याच वेळा माझ्याकडे मी जेव्हा जेव्हा भाजी बनवत असते त्यावेळेस काही गोष्टी येत नाही, ह्या बऱ्याचशा मी रेडी करून ठेवत असते आणि फ्रीजमध्ये ठेवून देत असते. खोबऱ्याची पावडर म्हणा, गरम मसाला, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या धने पावडर म्हणा, जिरा पावडर म्हणा, काळी मिरे पावडर, अशा वेगवेगळ्या आपण पावडर बनवून ठेवतच असतो. कारण त्यामुळे काय होतं, आपल्याला झटकेपट आपली कुठली वस्तू किंवा आपलं जेवण बनवायचं असेल तर आपल्याला त्याचा फायदा होतो. तर आता हे दोन ते तीन मिनिटांसाठी मी हे खोबरं आहे मीडियम शेगडीवर भाजून घेते. आता खोबऱ्याचा कलर देखील असा चेंज आहे, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत मी हे भाजून घेतले. आता मी गॅस बंद करते आणि हे खोबरंसुद्धा आपण थंड करून घेऊया.
आता जेवढं आपण साहित्य घेतलं होतं तेवढं सर्व आपण थंड करून घेतलं आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे खोबरं घालून घेऊया. अगर तुम्हाला हे वाटण वाटताना जर का काही त्रास होत असेल तर तुम्ही पहिलं खोबरं वाटून घ्या आणि त्यानंतर आपण जे सुकं साहित्य म्हणजे जे मसाले घेतले ते वेगळे भाजले तरीसुद्धा चालेल, पण मी एकत्रच वाटणार आहे. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये भांड्यात टाकून घेतलं. त्यानंतर आता इथे आपण मिरची पावडर घालणार आहोत. आता मिरची पावडर जसं मला तिखट लागेल त्याप्रमाणे मी घालणार आहे. तुम्ही जर का मिरची पावडर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ना इथे जवळजवळ सात ते आठ लाल मिरच्या असतात त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील आणि त्या थोड्याशा तेलावर थोड्याशा भाजून घ्यायच्या आणि त्या मिक्सरमध्ये घाला आणि त्यानंतर हे वाटण सर्व वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मी जवळजवळ दीड चमचा मिरची पावडर घालते. जसं तिखट लागेल त्याप्रमाणे आपण घालायचं आहे. हे बघ, एक चमचा साखर घालते आणि थोडंसं आपण मीठ घालायचं आहे, जेणेकरून हा मसाला आहे हा व्यवस्थित वाटला जातो. आता हा सर्व मसाला मी मिक्सरला फिरवून घेते. आता सर्व मसाला आहे ना हा मिक्सरमध्ये मी फिरवून घेतला आणि मस्त असा रेडी करून घेतला, बघू शकता. आणि याचा सुवास आहे ना तो इतका छान येतो ना, खूप छान येतो. कलर देखील खूप छान आला आहे, कारण हे सर्व आपण मसाले कसे जे आपण घेतले होतं साहित्य ते सर्व व्यवस्थित भाजून घेतलं, त्यामुळे त्याची पावडर देखील खूप छान झाली आहे बघ. अशा पद्धतीने एवढी आपल्याला अशी थोडीशी अशी अशी जाडसर आणि अशी बारीक अशी करून घ्यायची आहे, कारण भरलेल्या वांग्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनेच हा मसाला रेडी करायचा आहे. अगदी मी आज तुम्हाला खास वेगळ्या पद्धतीने वांगं कसं भरायचं म्हणजे मसाला कसा वे वेगळ्या पद्धतीने तयार करायचा ते दाखवलेलं आहे. आता मसाला रेडी झालेला आहे, हा थोडासा थंड करून घेऊया आणि आता तोपर्यंत आपण वांगी कट करून घेऊ. आता मी ही वांगी घेतली आहे बघा, खास भरण्यासाठी अशा पद्धतीने लांबसर आणि थोडीशी अशी निळ्या कलरची अशी वांगी असतात ती भर भरण्यासाठी खास असतात आणि चविष्ट असतात, त्याच्यासाठी नेहमी भरण्यासाठी वांगी अशा पद्धतीनेच घ्यायची आहेत. आता ही मी स्वच्छ धुवून घेतली, त्याचे देठ वगैरे काढून घेतलेले आहेत. आता आपण मध्ये चिरून घेऊया. चिरायचं म्हटलं तर हा बघा आपण थोडंसं असं मध्ये चाकूने कट करूया आणि मध्ये कीड वगैरे असेल ना तर आपल्याला असं वाटलं ना तर आपण ते वांगं काढून टाकायचं आहे. आणि काही वेळा कसं थोडीशी जुनी वांगी असली का त्याच्या बिया देखील थोड्याशा काळ्या पडतात. हे बघा. आता अशा पद्धतीने मध्ये सगळे आपण हे चिरून घेऊया. आता जेवढी मला वांगी भरायची आहेत ना तेवढी सगळी मी ही कट करून घेते. बिया थोड्याशा ह्यातल्या ना वांग्याच्या थोड्याशा काळ्या पडलेल्या आहेत. वांगी चांगली आहेत, बिलकुल किडकी वगैरे नाही आहेत, मस्त अशी आहेत, एकदम छान आहेत. आता सर्व वांगी आहेत मी ही कट करते.
आता ही सर्व वांगी आहेत ना मी ही कट करून घेतलेली आहेत. आता सर्व मसाला देखील रेडी आहे. आता हा वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. आता हा मसाला जो रेडी केला आहे तो आपण जास्तच बनवला आहे, कारण कधी हा मसाला आहे ना हा आपल्याला उपयोगी पडू शकतो. म्हणजे हा जसाच्या तसा आहे ना मसाला जेवढा लागेल तेवढा आपण घेणार आणि त्याच्यानंतर एखाद्या डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे जसा तसा राहतो. म्हणजे वेळेवर आपली घाई होत नाही आणि वांगी असेल तर फटके म्हणजे झटकेपटच आपण भरलेलं वांगं बनवू शकतो. तर आता मी सर्व ही थोडी थोडी वांगी घेऊन आपण अशा पद्धतीने ह्यामध्ये आता हा सर्व मसाला आहे ना हा भरून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम गच्च असा भरून घ्यायचा. आता अशा पद्धतीने मी असं पॅक करून हे वांगं भरून घेतलं आहे. आपण सर्व अशी वांगी आहेत ना ही सर्व मसाल्याने भरून घेऊया. हे बघा, अशी गच्च असं भरायचं आणि असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि अशी मी बाजूला ठेवून देते. सगळी सगळी अशी रेडी करून घेते. आता हे सर्व मसाला आहे ना मी वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. बघू शकता असा गच्च असा मस्त असा आपण भरलेला आहे आणि दिसायला देखील खूप छान वाटतो. आता आपण हे वांगी भरलेली सर्व फोडणीवर टाकून घेऊया. आता हे सर्व मसाला आहे ना मी वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. बघू शकता असा गच्च असा मस्त असा आपण भरलेला आहे आणि दिसायला देखील खूप छान वाटतो. आता आपण हे वांगी भरलेली सर्व फोडणीवर टाकून घेऊया. मी आता एक पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता मी एक चमचा जिरं घालते, थोडीशी चणा डाळ, पाव चमचा हिंग पावडर, एक टेबलस्पून तीळ, थोडासा कढीपत्ता. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटासाठी आपल्याला हे व्यवस्थित तेलावर भाजून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद घालते, थोडंसं मीठ घालायचं आहे पुन्हा, कारण ह्या अगोदर आपण मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं पुन्हा आपल्याला मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व आपल्याला ही प्रोसिजर आहे मंद आचेवरच करायची आहे. आता ह्यामध्ये आपण एक एक वांगी घालूया. सर्व ही भरलेली वांगी आहे ह्याच्यामध्ये मी हे घालून घेते. आपल्या चॅनलवर ना खूप छान छान अशा मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर का चॅनल कोणी नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, म्हणजे तुम्हाला मस्त मस्त असे आपले व्हिडिओ बघायला मिळतील. ही सर्व वांगी आहेत मी पॅनमध्ये टाकून घेतली आहेत. आपण आता झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं आपण वांग्याला वाफ द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. मस्त अशी एक वाफ दिली आहे आणि वांग्याचा कलर देखील चेंज झाले, तुम्ही बघू शकता. आता ही वांगी आहेत ही आपल्याला पलटी करून घ्यायची आहे.
सर्व अशी मी पलटी करून घेते. आता ही सर्व वांगी मी पलटी करून घेतली आहे. आता आपण ना थोडंसं असं हातावर पाणी घ्यायचं आहे आणि हे थोडंसं असं ह्याच्यावर शिंपडायचं आहे. जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं असं घालायचं आहे, जेणेकरून हा मसाला आहे हा व्यवस्थित वांग्यामध्ये मुरला जातो. आता पुन्हा मी एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवते आणि ही वांगी आहेत ही आपण शिजवून घेऊया. एक दोन मिनिटं झाली आहेत, पुन्हा आपण झाकण खोलून बघूया, कारण काय आपल्याला सतत दोन दोन मिनिटांनी ही वांगी आहेत ना ही बघायची, जेणेकरून पॅनला लागू नये. आता ह्यामध्ये मी लिंबूचा अर्ध लिंबू घेतलाय आणि त्याचा रस काढलाय तो घालूया. असा वरून थोडासा असा घालून घ्यायचा. त्यानंतर त्याच डिशमध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घालते आणि आपण हे व्यवस्थित असं थोडंसं पुन्हा शिंपडून घेऊया. तर ही सर्व वांगी आहेत ना, जिथे जिथे आपल्याला असं वाटतंय की शिजली नाही आहे तिथे पुन्हा आपण ही पलटी करून घ्यायची. वांगी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, वांगी अगदी पटकन अशी शिजून होतात. पण ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. आणि वांग आहे ना हे भरलेलं एकदम टेस्टी लागतं. आता मी पुन्हा झाकण ठेवते आणि एक दोन मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण खोलून बघूया. एक दोन मिनिटं पुन्हा मी ही वांगी आहेत ही शिजवून घेतलेली आहेत. आता झाकण खोलूया आणि वांगी शिजल्यात का ते बघूया. आता वांग कसं शिजलंय ते आपण बघणार आहोत, कारण वांगी घेताना मी कोवळी घेतली होती त्यामुळे वांगी काय लगेच शिजली असणारच. हे बघा, मी एक फोक घेतलेला आहे, थोडासा असं आपण टाकून बघायचा. हे बघा, इझी जातोय, हे बघा, बघू शकता. म्हणजे हे वांगसुद्धा खूप छान शिजलेलं आहे. मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. हे बघा, मस्त असं शिजलेलं आहे. आता ह्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत अशा पद्धतीने, आणि मी झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. आणि पूर्ण आता पॅन थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. आता हा पॅन आहे मी पूर्ण थंड करून घेतला. त्याच्यानंतर ही वांगी बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहेत, भरली देखील खूप छान आहेत हे बघा, आणि मस्त असं शिजलेलं आहे. आता हे सर्व आपण एक एक प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने वांगी ना तुम्ही नक्की करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करा. म्हणजे कसं होतं की तुम्ही जर का रेसिपी बनवून बघितली ना तरच तुम्हाला समजणार आहे की वांग्याची म्हणजे वांगं कसं भरलेलं लागतं. आणि हे वांगं आहे तुम्ही डाळ भातासोबत किंवा मध्येच तुम्ही असं जेव्हा असं आपण काहीच असं भाजीला काहीच नसतं त्यावेळेस आपल्याला काय करायचं भाजीला ते विचार पडतो, त्यावेळेस ताटामध्ये घेण्यासाठी अशा पद्धतीने भरलेलं वांगं बनवायचं खूप छान लागतं.
तर आजच्या भरलेली वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल अजून नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. कारण का तर जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होईल ना तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि भरपूर अशा छान छान आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले आहेत ते तुम्हाला बघायला देखील मिळतील. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा हे वांगं भरलेलं कसं बनवायचं ते माहिती मिळेल, त्याचप्रमाणे मसाला कसा बनवायचा ते देखील माहिती मिळेल आणि आपल्या चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.